जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका प्रशासनाकडून सफाई कामगारांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वेळेत सेवेत दाखल करून घेतलं जाणं अपेक्षित असताना अनेक मयत कामगारांच्या वारसांना माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते आहे. वारंवार विनंती अर्ज करूनही दखल घेतली जात नाही असा आरोप करीत पंढरपूर नगर परिषदेमधील आरोग्य विभागातील कायम सफाई काम कर्मचारी दगडूबाई श्याम खिल्लारे व त्यांची वारस सून व दत्ता श्याम खिलारे यांची पत्नी यांचे वारसा हक्कानं नियुक्ती मिळवण्यासाठी श्रीमती बाळाबाई दत्ता खिलारे दिनांक सत्तावीस मे पासून पंढरपूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू केलंय. सासूच्या अथवा पतीच्या रिक्त जागी मला अथवा मुलाला नियुक्ती मिळावी अशी त्यांची मागणी आहे. मात्र मागील तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे. आज युवक नेते प्रणव परिचारक, माजी नगरसेवक विक्रम शिरसट, ॲडव्होकेट किशोर खिलारे आदींनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्याची विचारपूस केली.
पंढरपूर नगर परिषदेमध्ये गेली तीन दिवसापासून बाळाबाई खिलारे या त्यांच्या पतीच्या आणि सासूच्या वारसा हक्कासाठी वारसा हक्काने नियुक्ती मिळण्यासाठी उपो आमरण उपोषणाला उपोषण करीत आहेत. त्या संदर्भात सर्व संघटनांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राजकीय असतील किंवा सामाजिक किंवा कामगार संघटना असतील, ह्या सर्व संघटनांनी मिळून त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न चालू केला आहे. खरं तर बाळाबाई खिलारे यांना पू पूर्वीच वीस सत्तावीस वर्षापूर्वीच न्याय मिळणं गरजेचं होतं, पण इथल्या प्रशासक प्रशा प्रशासनामुळे त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्यांची सासू कायम कर्मचारी म्हणून एक्सपायर झाल्या. नंतर त्यांचे पती दत्ता खिलारे हे बारा ते पंधरा वर्ष बदली कर्मचारी म्हणून त्यांनी काम केलं.
पूर्वी बदली कर्मचाऱ्यांनी जर पाच सहा वर्ष काम केलं तर त्यांना कायम करण्यात येत होतं. त्या पद्धतीनं ते पूर्वी कायम होणं गरजेचं होतं त्यांनी अठ्ठ्याण्णवला शहाण्णवला. तर अठ्ठ्याण्णवला तत्कालीन प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने त्यांना दत्ता खिलारे यांना त्यांच्या आईच्या ठिकाणी वारस हक्क म्हणून त्यांची नियुक्ती केली होती. पण दुर्दैवानं त्या ज्यावेळेस त्यांची ऑर्डर निघाली त्यावेळेस ते नाहीसे झाले. तेव्हापासून त्यांच्या पत्नी बाळाबाई खिलारे या न्यायालयीन, प्रशासकीय, शासकीय अशा लढाई लढत आलेल्या आहेत. तरीसुद्धा त्यांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नसल्या कारणामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचललेले आहे. बऱ्याच संघटनांचं एकच म्हणणं आहे की त्यांना बाळाबाई खिलारे यांना त्यांच्या पत्नीच्या जागे किंवा सासूच्या जागे त्यांना किंवा त्यांच्या वारसाला, मुलांना सफाई कर्मचारी म्हणून नियुक्ती मिळावी यासाठी सर्व संघटना झटत आहेत. त्यांना खऱ्या अर्थानं प्रशासनानं, इथल्या स्थानिक नगरपालिका प्रशासनानं त्यांचा प्रस्ताव अधिसंख्या अधिसंख्य करण्यासाठी डी एम ए ऑफिसला पाठवून तो पाठवून तो मंजूर करून आणून त्यांना नियुक्ती द्यावी हेच त्यांचं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. आणि त्याबाबत आता बऱ्याच प्रशासकीय आस्थापना विभागाच्या अधिकाऱ्याशी चर्चा झाली. शिवजरी कामानिमित्त बाहेर असले तरी आस्थापना विभागाचे जे सूर्यवंशी साहेब आहेत, तोडकर साहेब यांच्याशी सर चर्चा करून त्यांना आता सगळी उपोषणकर्त्यांनी माहिती दिली आणि आम्ही सगळं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह किंवा करून त्यांना न्याय मिळावा ह्या सर्व चर्चा करून तसा प्रस्ताव पाठवण्यासाठी आम्ही सर्वांनी विनंती केली, जेणेकरून बाळाबाई खिलारे यांना न्याय मिळावा ह्यासाठी सर्व संघटनांनी प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. शिवसाहेबांना मी विनंती करतो सगळ्यांच्या वतीनं की त्यांनी बाळाबाई खिलारे यांचा प्रस्ताव अधिसंख्य करण्यासाठी डी एम ए ऑफिसला पाठवून त्यांना न्याय द्यावा. एवढेच बोलून मी इथं थांबवतो थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपोषणकर्त्याला न्याय, उपोषणकर्त्याला न्याय. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. धन्यवाद.